मत्तिवडे येथे शिवजयंती उत्साहात साजरी. मत्तिवडे, तालुका निपाणी येथे सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी सात वाजता भुदरगड येथून आणलेल्या शिवज्योतीचे स्वागत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झाले. शिवज्योतीची गावातील प्रमुख मार्गावरून सवाद्य मिरवणूक काढली. दुपारी बारा वाजता श्रीराम भजनी मंडळाचा भजन कार्यक्रम संपन्न झाला. शिवजन्मोत्सव साजरा केला. यावेळी महिलांनी पाळणा गीत गायले, सुंठवडा वाटप केला. फटाक्याची आतिषबाजी करून जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. यावेळी शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष नवनाथ पाटील, चेतन चव्हाण, बाळासाहेब कुळवमोडे, संग्राम जाधव, परशुराम कदम, दशरथ डोंगळे, मधुकर पाटील, पोपट कुर्ले, शरद भोसले, सयाजी केसरकर, अरुण खाडे, राहुल खाडे, गुड्डू वाळके, विलास केसरकर, आकाश जाधव, अनिल जाधव, हरी मोरे, भीमराव केसरकर, संतोष केसरकर यांच्यासह ग्रामस्थ, महिला उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.